अनेक अनेक भूमिका तुम्ही साकारल्या, पण यामध्ये बऱ्याच काळानंतर डॉक्टर तुम्ही दिसताय, डॉक्टरची भूमिका साकारताय, हा खूप काळानंतर दिसताय तुम्ही. तर या भूमिकेबद्दल सांगा ना थोडंसं, हा डॉक्टर कसा वेगळा आहे किंवा काय तुम्ही या डॉक्टरबद्दल सांगाल?
सगळ्यात पहिल्यांदा मी साहिल शिरवईकर आणि त्याचे वडील राजेश शिरवईकर यांचं अभिनंदन करतो की यांनी हा असा विषय घ्यावा, म्हणजे अजूनपर्यंत कुणाला त्याची कल्पनाही आली नव्हती. असा जो विषय समाज हितासाठी कारणीभूत होईल असा एक, आणि डॉक्टर्सचं महत्त्व किती आहे हे लोकांना कळेल. म्हणजे त्यांच्याकडचा बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्याकडे त्यांच्याबरोबर होणाऱ्या ज्या गोष्टी घडतात त्यांच्याबरोबर त्या योग्य नसतात, त्याबद्दल त्यांचा दृष्टिकोन निश्चित बदलेल. अर्थात मोठा असा नाही आहे तो दृष्टिकोन, जो काही आहे असा आहे, असा आहे, असा हा
दिसतो.
काय अंधश्रद्धा आणि विज्ञान दोन टोकं आहेत, ती एकत्र कधीच येऊ शकत नाही. पण या कॉन्फ्लिक्ट जो आहे त्याचा, तो या पिक्चरमध्ये असा सुंदर मांडला गेलेला आहे की हे पिक्चर लोकांच्या मनात निश्चित राहील असं मला वाटतंय. आता वास्तविक हा जो ट्रेलर आहे किंवा याच्या आधी त्यांनी जे दाखवलं पहिल्यांदा, हे मी पहिल्यांदाच बघतोय. वा, कारण माझा रोल अतिशय इम्पॉर्टंट रोल आहे, लेंथ कमी आहे, तो त्याचा प्रश्न आहे.
वा वा.
पण अतिशय म्हणजे वजनदार असा रोल आहे, त्यामुळे माझा रोल संपल्यानंतर माझं काही काम राहिल्यानंतर बाकीचं काय आहे, मला काय घडलं ते माहीत नाही. मला फक्त कथा माहिती होती. जी कथा यांनी मला जेव्हा सांगितली तेव्हा मी काहीही न विचार करता लगेच याला हो म्हटलं, कारण रोलची लेंथ कमी आहे हा माझ्यासाठी प्रॉब्लेम राहत नाही. तर रोलची स्ट्रेंथ किती आहे जास्त महत्त्वाचं असतं. म्हणजे मला काय दाखवायचं आणि मला काय दाखवायला मिळेल आणि मी माझ्या रोलने लोकांवर किती इम्पॅक्ट करू शकतो हा महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यामुळे मी लगेच त्याला हो म्हटलं. किती दिवस पाहिजेत कर, काय बाकीचे सगळे काही व्यवहार जो काय ते हो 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 म्हणून मी मुद्दाम केलं, कारण मला एक त्यातून दिसलं की हा कुठेतरी एक वेगळ्या दृष्टीने करतोय आणि याचा समाजाला जास्ती उपयोग होईल असं मला निश्चित वाटतंय. त्यासाठी म्हणजे लोकांनीही साथ द्यायला पाहिजे.
सगळ्या मीडियाचे जे लोक आहेत यांनी हे वास्तविक उचलून धरलं पाहिजे. नेहमीची एंटरटेनमेंट नाही आहे, हिरो हिरोईनला भेटला असं नाही आहे. हा एक ज्वलंत प्रश्न आहे समाजातला आणि तो तुम्ही जर लोकांपर्यंत पोहोचवलात आणि त्याची वस्तुस्थिती जर लोकांना तुम्ही काय आहे ती कळवलीत तर त्याचा समाजालाच फायदा होणार आहे.
वा.
हे मीडियाने तरी लक्षात ठेवावं असं मला वाटतं.
मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मीडिया आलंय आणि थांबलंय त्या अर्थी या विषयाचं गांभीर्य आणि एकूणच या सिनेमाबद्दलची कुतूहल जे आहे ते निश्चित आहे आणि त्याचा तुम्हाला इम्पॅक्ट पुढच्या काही दिवसामध्ये दिसेलच. माधव सर, खूप वर्षांपूर्वी केलं होतं, पुन्हा एकदा किरवंत साकारत आहे. मला खूप ॲग्रेशन वाटतं याच्यामध्ये, या भूमिकेमध्ये सुद्धा. इतक्या काळानंतर पुन्हा एकदा किरवंत जगला तुम्ही, हा किरवंत कसा आहे?
मी तुला करेक्ट करतो, किरवंत नाटक मी केलं होतं, पण मी किरवंताची भूमिका त्यात केली नव्हती.
हां,
मी त्यात एक वेगळी छोटीशी भूमिका केली होती, पण ते नाटक मी जरूर केलं होतं. आणि ते मी फारच तरुण होतो त्या काळात ते केलेलं नाटक होतं, म्हणजे तेव्हा तेवढी उमज किंवा समज पण मला नसावी असं मला वाटतं. पण यातली भूमिका प्रश्नच नाही, म्हणजे वेगळीच भूमिका आहे आणि करायला मला खूप तमाशा. आता आधीच ताकद लावायला लागली बरीचशी, मला माहीत नाही मी कितपत त्याच्यात यशस्वी झालोय. बरेचदा आपल्या जवळचं कुठेतरी गेलं किंवा काय झालं तर आपण जातो स्मशानामध्ये वगैरे, तर एक नट म्हणून प्रत्येकजण आपण काहीतरी ऑब्झर्व करतच असतो, त्यामुळे असं ते ऑब्झर्वेशन कुठेतरी कामी आलं. आणि पुण्यामध्ये पूर्वी एक मोघे नावाचे गुरुजी होते, तर ते प्रचंड फेमस होते, कारण ते अतिशय शिस्तबद्ध होते. अमुक वेळेत गेला व्यक्ती तरच ते येणार, अमुक रात्री येणार नाहीत, सकाळपर्यंत थांबा, अमुक करा वगैरे, असं सगळं ते होतं. त्यामुळे इंटरेस्टिंग कॅरेक्टर वाटायचं आम्हाला ते नेहमी पुणेकरांना.
मला मगाशी हे विचारायचं होतं की तुम्ही जो किरवंतमध्ये ते नाटक केलं होतं त्यातला किरवंत आणि आत्ताचा किरवंत ह्याच्यामध्ये जो काळ गेलेला आहे तो काही बदल या किरवंतामध्ये दिसतोय का?
अजिबात नाही,
तो तशाच पद्धतीचा आहे.
तसंच आहे, सगळं तसंच आहे. त्याच्यात सुद्धा प्रश्न आहेतच, वैचारिक मतभेद आहेत.
अच्छा,
त्याच्यातलं सिद्धेश्वर शास्त्री असं काहीतरी त्या कॅरेक्टरचं नाव होतं आणि त्याचा धाकटा भाऊ वासुदेव, तर हे सुद्धा तो क्रांतिकारक आहे, फक्त तो काळ जो आहे तो इंग्रजांच्या वेळचा वगैरे येतो, त्यामुळे त्यांच्यात सुद्धा तो झगडा आहेच.
त्यावेळेस आहे. हो.
तो म्हणतो की हे थोतांडे आहेत, कसलं करत बसलाय तुम्ही, कुठले विधी वगैरे कुठं कुठे आहे. तो त्याला सांगतो की हे काय आहे, अमुक काय आहे, नाही तर मग आपण जगणार काय, परंपरेने आपल्याकडे आलेलं आहे आणि आपल्या आता हे तसंच आहे, तसंच आहे.
आता पण त्याच पद्धतीचं आहे. मला साहिल तुझ्याकडे यायचं आहे. या सगळ्यामध्ये या इतक्या दोन मोठ्या कलाकारांसोबत पहिली फिल्म तू ही करतोयस, जनरली तुम्हाला असं का वाटलं की करूया चल?
मुळात म्हणजे असं आहे की ही असली थीम करायचं कॉन्फिडंटली जो ठरवतो त्याचा त्याच्यामागे निश्चित काहीतरी अभ्यास असलाच पाहिजे.
बरोबर.
बरं, मी जेव्हा हा रोल करायचं ठरवलं तेव्हा मी बाकी काही नाही विचार केला की हा रोल मला करण्यासारखा आहे किंवा नाही, काही वेगळेपण आहे की नाही, की मी आतापर्यंत जे केलं त्यापेक्षा काहीतरी वेगळेपण आहे की नाही हे मी शोधत होतो आणि ते मी नेहमीच शोधत असतो. तर मला त्याच्यात दिसलं हे काहीतरी वेगळं आहे. मग असा जर असा एखादा रोल असेल तर तुम्ही किती मोठा आणि किती लहान याची नाही परवा, तर आपल्याला जे करायचं ते लोकांपर्यंत आपल्याला पोचवता येतंय की नाही हा मोठा प्रश्न असतो. आणि सगळ्यात म्हणजे एकंदर याचा जर विचार केला, जर अख्ख्या स्टोरीचा विचार केला तर स्टोरीमध्ये हिरो आहे, हिरो आहे स्टोरीला, पण स्टोरीचा हिरो एक वेगळाच आहे.